संतांचं असणारं अस्तित्व आजही आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागेल आणि ते मान्य यासाठी करावं लागेल की त्यांनी असणारं आपल्यावरती असणारं एक जबाबदारी दिली आणि ती म्हणजे ही जी जातीप्रथा जी आहे माणसा माणसामधली, ही त्यांच्या काळामध्ये त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या मिटवण्याच्या प्रयत्नातूनच आपल्याला असणारं शिवाजी महाराजांचं मावळ्यांचं राज्य ह्या ठिकाणी उपस्थित झालं आपल्याला दिसतंय.
खोटे रेकॉर्ड तयार झाले. हे जामखेड तुमच्याच जिल्ह्यातलं एक उदाहरण. ए टू झेड सगळे कुणबी मुख्याध्यापक सगळे, एक सुद्धा वेगळ्या नाहीच, सगळे जेवढे म्हणून आहे सगळे. काय चाललंय हे तुमचे? आता दुसरं पेनूर तालुका मोहोळ सोलापूर, धडधडीत पूर्वीचं अक्षर वेगळं आहे, शाई वेगळी आहे, मराठा कुणबी लिहितायत हाताने. धडधडीत लक्षात येत आहे की हे सगळं खोटं आहे. मराठी कुणबी, ते मराठा कुणबी पण नाही म्हणत, मराठी कुणबी माहीतच नाही. लिहायचं आहे ना, लिहे. दुसऱ्या याच्यावर पण लिहिले मराठी कुणबी. वा, हे सगळं जे आहे असं खोटं खोटं खाडाखोड दिसते आहे, हे असं चाललेलं आहे. दिशाभूल करण्याचं काम चाललं. तीनशे साठ कोटी रुपये देण्यात आले ते याच्यासाठी, खोटा रेकॉर्ड तयार करण्यासाठी. एक दोन नाही अनेक. इथे संवत गाव म्हणून आहे, तिथे जे आहे हे वैजापूर तालुका, हे सगळं जे काही तिथे देण्यात आलं, तिथे मुख्याध्यापकांनी लिहिलेलं आहे की या सगळ्यांच्या प्रवेशाच्या मध्ये कुणबी जे म्हटलेलं आहे त्या अक्षरात शाईत बदल आहे, त्यामुळे जे आहे हे प्रमाणपत्र देण्यात येणार नाही. हे मुख्याध्यापकाचं पत्र आहे, माझं नाही, त्यांनीच पाहिलं. तर काय सांगायचं, सगळे सोयरे मगापासून आपण सगळे सोयरे म्हणजे स्वतःला तर यांना तर खोटं सर्टिफिकेट द्या, यांच्या सगळ्यांना द्या, यांच्या सोयऱ्यांना द्या आणि यांना द्या आणि त्यांना द्या, असा जो आहे जी आर वगैरे जे आहे ते सगळे निघाले. मला इथं सांगायचं, हायकोर्टाचा निकाल आहे जस्टिस मरलापल्ले यांचा जजमेंट आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी म्हटलेलं आहे, थोडं इंग्लिशमध्ये पण आहे त्याच्यामध्ये, nineteen thirteen where where his his caste was recorded as Marathi. When he died in nineteen twenty-nine, this supports our conclusion that around nineteen twenty onwards, the Kunbis implicitly accepted that they were actually Marathas and Kunbi was only an occupation. म्हणजे फक्त हा धंदा होता, जात मराठा होता. आणि म्हणून if the impugned decision which is based on the sole document is accepted in the instant case, the entire Maratha community in the state of Maharashtra will have to be accepted to be belonging to Kunbi, other backward class, and this would result in nothing short of social absurdity. त्यांनी म्हटलंय की अशा रीतीने जर दाखले जर दिले गेले तर सगळा मराठा जो आहे त्या महाराष्ट्राचा कुणबी होईल आणि ओबीसीचं संपूर्ण जे आहे आरक्षण संपवून टाकेल, त्याला काही अर्थ राहणार नाही. हे हायकोर्टाचं जजमेंट आहे.